पुणे जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली. जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागातील दुर्गावाडी येथे असलेल्या कोकणकडा परिसरातील सुमारे बाराशे फूट खोल दरीत दोन जणांचे मृतदेह आढळून आले आहेत. या घटनेनं पुणे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. कोकणकडा येथून या दोघांनी आत्महत्या केल्याचं प्राथमिक तपासातून वर्तवण्यात आलं. मृतांमध्ये श्रीगोंद्याचे तलाठी आणि एका महाविद्यालयीन तरुणीचा समावेश आहे. यामुळे आता या दोघांनी टोकाचं पाऊल का उचललं असावं याबाबतचे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. श्रीगोंद्याचे तलाठी रामचंद्र पारधी असं मृत व्यक्तीचं नाव आहे, तर रुपाली आंबोली असं या मृत महाविद्यालयीन तरुणीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार जुन्नरच्या रिव्हर्स वॉटरफॉल जवळ पांढऱ्या रंगाची कार काही दिवसांपासून उभी असल्याचं स्थानिक ग्रामस्थांना दिसलं. यानंतर शोधाशोध केली असता दरीच्या कठड्याच्या टोकावर पुरुष आणि स्त्रीच्या चपला आढळून आल्या होत्या. रविवारी बावीस जूनला दाट धुके, पाऊस आणि अंधारामुळे शोधकार्य थांबवण्यात आले होते. काल तेवीस जूनला सकाळी रेस्क्यू टीमने दरीत उतरून सर्वत्र शोध घेतला असता रुपाली आणि रामचंद्र यांचे मृतदेह आढळून आले. त्यानंतर रेस्क्यू टीमने त्यांचे मृतदेह बाहेर काढले. दोघेही बेपत्ता असल्याची तक्रार त्यांच्या कुटुंबातील सदस्यांकडून पोलिसात देण्यात आली होती, अशी माहिती देखील आता समोर आली आहे.